नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाऊस काही जास्त मोठा येणार नाही, यामुळे आपण पाणी बंद केलेलं नाही आहे. आज आपण गव्हाला पाणी देण्याचा स्टार्टअप केला आहे आणि हा आहे दुसऱ्या टप्प्यातला आणि याच्यातलं जे उरलेलं बी आहे ह्या तीन दांडामध्ये आपण पेरून टाकलेलं आहे. मित्रांनो, शेतकरी समृद्धी मिशनची जी फाईल आहे ती पी डी एफ स्वरूपामध्ये ज्या गावामध्ये ॲक्टिव्हिटीजमध्ये वाढ झाली आहे, म्हणजे जे गाव एकीच्या मार्गावरती आहे त्या गावामध्ये आपण ती पा फाईल पी डी एफ स्वरूपामध्ये पाठवली आहे. जे अल्टिमेटम आहे शेतकरी समृद्धी मिशनचं ते अल्टिमेटम सविस्तर लिहून जो प्लॅनिंग आहे आपली शेवटच्या पेजवरती देखील व्यवस्थित लिहून ती पाठवली आहे. आणि त्यातही काही गोष्टी समजल्या नाही तरी कॉल देखील त्या गावातल्या मित्रांनी केला तरी चालतो आहे. तर जी अल्टिमेटम आहे, जी फाईल आहे ती गावातल्या ॲडमिन पर्सन म्हणजे ज्यांनी ग्रुप बनवला आहे गाव एकीच्या मार्गावरती जे आहे त्यांना आपण ती पाठवतो आहे. आणि ती पी डी एफ फाईल वाचल्याच्या नंतर आणखीन जे मागं सरकत होते, जे ह्या शेतकरी समृद्धी मिशनला प्रतिसाद देत नव्हते, ती फाईल वाचल्याच्या नंतर त्यांच्या चांगल्या प्रतिसाद आणि चांगल्या मॅसेज देखील, चांगले फोन देखील आपल्यापर्यंत पोहोचले आहे. आणि आता नाशिकच्या ठिकाणी काही लोक मोर्चे करतायत आठ जानेवारीला, यांच्यापर्यंत देखील ती पी डी एफ फाईल पाठवून द्या, म्हणजे त्यांना पण मोर्चाला वेगळं वळण मिळेल. आणि सांगायचं म्हणलं तर ही जी पी डी एफ फाईल ज्यांनी वाचली ते मोर्चात जाणारच नाही, कारण की हा जो ॲक्टिव्हिटी जी आपण लिहिली आहे ह्याच ॲक्टिव्हिटीला सर्वजण मान देत आहेत, कारण की याशिवायच पर्याय नाही, शेतकरी समृद्धी मिशनशिवाय दुसरा पर्याय नाही असं त्यांनी गृहीत धरलं आहे आणि मानलं देखील आहे. तर मित्रांनो, पावसाच्या बाबतीत विचार करायचं झालं तर पाऊस हा विरळ स्वरूपाचा आहे, काही ठिकाणी चांगला देखील होणार आहे. याचा लाईव्ह देखील आपण काल रात्री देखील घेतला आहे, याच्या अगोदर देखील आठ दहा दिवसापूर्वी देखील घेतला आहे. आणि जे डब्ल्यू डी टू एक्सचा जो प्रादुर्भाव होता, डब्ल्यू डी जे होता तो एम पीकडे वळला आहे, हे आपण त्याच व्हिडिओमध्ये देखील सांगितलं आहे. आणि त्यानंतर काही गारपिटीचे इशारे, काही अवकाळी पावसाचे इशारे जे आहेत त्यांचंसुद्धा सांगणं हेच आहे आतासुद्धा की पाऊस आता तेवढा तीव्रतेचा नाही आहे. तर जे मॉडेलच्या ॲक्टिव्हिटीज आहे ते आपण तुम्हाला सांगण्याचा देखील प्रयत्न करतोय. मॉडेल जे कार्य करते त्याचं कार्य करते, पण आपलं जे कार्य आहे शेतकरी समृद्धी मिशन हे देखील तुम्ही राबवण्याचा प्रयत्न करा आणि शेतीतले कामं देखील स्टार्टअप ठेवून हे कार्य करू शकता. म्हणजे एवढा प्रचंड महामोर्चा तो असणार आहे आणि गाव पातळीवरती कसा राबवायचा आहे आणि काय त्याचे डायरेक्शन आहेत, काय त्याची नियमावली आहे आणि काय त्याचा अल्टिमेटम आहे आणि त्यातली त्यात महत्त्वाचा जो प्लॅन आहे, जो आपल्याला वर्क करायचा आहे, ज्यावरती ज्याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे, तोच प्लॅन त्या पी डी एफ फाईलमध्ये दिलेला आहे. त्याला कुठलाही प पद्धतीचा पासवर्ड वगैरे नाही त्या फाईलला आणि तो आपण त्या ग्रुपमध्ये देखील टाकलेला आहे. तर शेतकरी समृद्धी मिशनला जेवढा प्रतिसाद मिळेल तेवढंच चांगला आहे. आणि शेतकरी समृद्धी मिशनचा एक लाईव्ह देखील आपण घेतला आहे अश्वलिंग तोडकर या चॅनलवरती, कारण की ह्या चॅनलवरती हवामान अंदाज जे हे जे ऑफिसचं चॅनल आहे ह्या चॅनलवरती हवामान अंदाज आणि इतर कुठल्याही गोष्टी आपण टाकत नाही, त्यामुळे त्याच्यासाठी एक स्पेशल चॅनल बनलेला आहे अश्वलिंग तोडकर या नावाने, तिथे जाऊन तो लाईव्ह देखील पाहू शकता. आणि आजचा जो लाईव्ह आहे आपण आठच्या दरम्यान घेऊ, आठ साडेआठला. जर तुम्हाला बऱ्याचशा शेतकऱ्यांना लाईव्ह यायला वेळ होतोय, काही लाईव्ह झाल्यानंतर लाईव्ह पाहतात, तर त्यांनी आजच्या ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आजची जी टायमिंग आहे ती देखील पाठवायची आहे.
आपण काय करू, थोडासा लाईव्हमध्ये वेळेचा बदल करू, कारण की काय होतं आहे, काही भागामध्ये पाणी द्यायचं काम रात्रीच्या वेळी चालतं आहे की काही ठिकाणी रात्रीच्या वेळी वेगळंच म्हणजे तुषार सिंचन बदलणं, पाईपलाईन बदल पाहणं अशी कामं चालत आहे. तर तुम्ही एक परफेक्ट टाईम ठेवा रातचा, जो आठचा असेल किंवा नऊचा असेल ह्याच दरम्यान ठेवा, म्हणजे आपल्या तो लाईव्ह देखील घेता येईल. किंवा हा जो टाईम आहे हा जर चांगला असेल तर त्याच्या देखील बद्दल तुमचं मत व्यक्त करा. आणि शेतकरी समृद्धी मिशनची जी पी डी एफ फाईल आहे ती सगळ्यांनी वाचून त्याच्या प्रतिक्रिया देखील कळवायला विसरू नका. धन्यवाद.